साधारणतः मावा, तुडतुडे, फुलकिडे व वेगवेगळ्या प्रकारच्या अळ्यांचा प्रादुर्भाव दिसून येतो. तेव्हा या किडींच्या नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशके मोठ्या प्रमाणात वापरली जातात. रासायनिक कीटकनाशकांच्या अनियंत्रित वापरामुळे त्यांचे दुष्परिणाम दिसून येतात. हे दुष्परिणाम म्हणजेच किडींच्या शरीरात कीटकनाशकांना प्रतिकार करण्याची शक्ती निर्माण होणे, रस शोषणाऱ्या किडींचा उद्रेक होणे, परभक्षी तसेच परोपजीवी आणि मित्र कीटकांचा ऱ्हास होणे आणि मानव तसेच प्राण्यांच्या शरीरावर अनिष्ट परिणाम होणे, पर्यायाने पर्यावरणाचा समतोल बिघडणे हे होत. हे दुष्परिणाम टाळण्यासाठी कीड नियंत्रणाच्या वेगवेगळ्या पद्धतींचा सुसंगतपणे एकत्रित वापर करणे ही एकात्मिक कीड व्यवस्थापनाची संकल्पना आहे. यामध्ये लागवडीपूर्वी ते पीक काढणीपर्यंत कीड नियंत्रणासाठी वापरल्या जाणाऱ्या निरनिराळ्या पद्धतींचा म्हणजेच नैसर्गिक पद्धती, मशागतीय पद्धत, जैविक पद्धत आणि रासायनिक पद्धत या सर्वांचा एकत्रितपणे आणि सुसंगतपणे वापर करणे आणि किडींची संख्या आर्थिक नुकसान करण्याच्या पातळीखाली राखणे म्हणजेच एकात्मिक कीड व्यवस्थापन होय. तेव्हा यामध्ये दोन प्रकार पडतात. एक तर लागवड पूर्वीच्या उपाययोजना. प्रथम शेतीची स्वच्छता. त्यामध्ये पीक लागवडीपूर्वी शेतीची खोल नांगरट करावी, म्हणजे जमिनीत सुप्त अवस्थेत असलेल्या किडींचा अवस्था म्हणजेच अळ्या आणि कोश हे उघड्या पडवून पक्षी त्यांना खातील. तसेच शेतातील गवत आणि पूर्वीच्या पिकांचे अवशेष काढून नष्ट करावे. दुसरा मुद्दा म्हणजे पिकांची फेरपालट. एका जमिनीत त्याच वर्गातील पिकाची वारंवार लागवड केल्यास त्या जमिनीत किडीच्या अवस्था कायम राहून त्यांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. तेव्हा पिकांची फेरपालट करणे हे अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणतः वांगी, टोमॅटो नंतर वेलवर्गीय भाजीपाला लागवड करू नये. तसेच बियाणाची निवड. यामध्ये उन्हाळी भाजीपाल्यासाठी कीडविरहित वाणांची बियाण्यांची निवड करावी.
पुढचा मुद्दा म्हणजे बीज प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तेव्हा बियाणे पेरणीपूर्वी अगर रोपे लावण्यापूर्वी त्यासाठी उन्हाळी भाजीपाल्यांचे बियाण्यास इमिडॅक्लोप्रिड दहा ग्रॅम किंवा कार्बोसल्फान तीस ग्रॅम अधिक ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम याप्रमाणे प्रति किलोस चोळावे. पुढचा मुद्दा म्हणजे प्रतिकारक जातींचा वापर. शक्यतो संशोधनातून असं आढळून आले आहे की भाजीपाला पिकामध्ये काही जातींना किडींना प्रतिकारक आहेत, त्यांचा वापर लागवडीसाठी केला पाहिजे. उदाहरणतः मिरचीची फुले ज्योती ही जात कोळी आणि फुलकिडे या किडींना प्रतिकारक आहे. तसेच भेंडीची फुले विमुक्ता ही जात येलो व्हेन मोझॅक या रोगास प्रतिकारक आहे. ही नवीनच महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कृषी संशोधन केंद्र गणेश खिंड या संशोधन केंद्रामधून निर्मिती करून शेतकऱ्यांना प्रसारित केलेली आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे लागवडीच्या वेळी उन्हाळी भाजीपाला पिकाची लागवड ही मार्च महिन्यात पिकानुसार करावी, म्हणजे किडींचा प्रादुर्भाव कमी राहून नुकसान कमी होते. आणि रोपवाटिकेत घ्यायची काळजी म्हणजे उन्हाळी भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो, मिरची, वांगी या पिकांची रोपे तयार करून पुनर्लागवड करावी लागते. रोपे तयार करण्यासाठी गादी वाफे तयार करावेत. या वाफ्यात शेणखत घालावे. तसेच कॉपर ऑक्झिक्लोराईड वीस ते तीस ग्रॅम किंवा कॅप्टन वीस ग्रॅम प्रति वाफ्यात टाकावे. रोपे उगवल्यानंतर किडीपासून संरक्षण करण्यासाठी दहा टक्के फोरेट एकरी चार किलोग्रॅम या प्रमाणात दोन ओळीमध्ये टाकावे. आवश्यकतेनुसार दहा मिलीलिटर डायमेथोएट प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच लागवडीपूर्वी रोपे हे इमिडॅक्लोप्रिड चार मिलीलिटर किंवा कार्बोसल्फान वीस मिलीलिटर अधिक ट्रायकोडर्मा पावडर पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून या द्रावणामध्ये एक तास बुडवून ठेवावी व नंतर लावावी. तसेच पुनर्लागवडीनंतर रोपाभोवती निंबोळी पेंड चाळीस किलो अधिक ट्रायकोडर्मा पावडर दहा किलो प्रति हेक्टरी मातीत मिसळावे. तसेच फोरेट दहा किलो अगर कार्बोफ्युरॉन तेहतीस किलो प्रति हेक्टरी बांगडी पद्धतीने मुळाजवळ टाकावे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे किडलेली भाग किंवा फळे काढून नष्ट करावीत.
यामध्ये प्रामुख्याने वांगी, भेंडी या पिकावरील शेंडे आणि फळे पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी किडलेली शेंडे आणि फळे अळीसह काढून नष्ट करावेत. वेलवर्गीय भाज्यावरील फळमाशीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी किडलेली फळे काढून नष्ट करावीत, तसेच अळ्या वेचून नष्ट कराव्यात. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खतांचा संतुलित वापर. उन्हाळी भाजीपाला पिकासाठी रासायनिक खते शिफारस केलेल्या प्रमाणातच द्यावीत. नत्र खते जर जास्त वापरली तर किडींचे प्रमाण वाढते, त्यासाठी नत्रयुक्त खते प्रमाणातच टाकावीत. जैविक कीड नियंत्रण. उन्हाळी भाजीपाल्यामध्ये पिकावरील हानिकारक किडींसाठी या किडीवर जगणारे परोपजीवी कीटक, परभक्षी कीटक, बुरशी, जीवाणू, विषाणू यांचा वापर करून कीड नियंत्रण करणे याला जैविक कीड नियंत्रण असे म्हणतात. उदाहरणच द्यायचं झालं तर ट्रायकोग्रामा हे परोपजीवी कीटक टोमॅटोवरील फळे पोखरणाऱ्या अळीसाठी, भेंडीवरील फळे पोखरणाऱ्या अळीसाठी, वांगी पिकावरील शेंडे आणि फळे पोखरणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी वापरता येतात. ते एकरी पन्नास हजार या प्रमाणात आठवड्याच्या अंतराने चार ते पाच वेळा सोडावीत. हे ट्रायकोग्रामा कीटक आपले मित्र कसे आणि किडींना हानिकारक कसे त्याचे उदाहरण मी तुम्हाला सांगतो. किडींनी घातलेली जी अंडे आहेत ह्या पतंगवर्गीय किडींनी, ह्या अंड्याचा शोध हे ट्रायकोग्रामा मित्र कीटक घेतात आणि जिथं कुठं किडींचं अंडे आहे त्या अंड्यामध्ये हे ट्रायकोग्रामा मित्र कीटक स्वतःचे अंडी घालतात. परिणामी किडीची आळी तयार होण्याऐवजी हा मित्र कीटकच त्या अंड्यामध्ये वाढवून मित्र कीटकाची संख्या वाढती, अळीवर्गीय किडीं ह्या अंडी अवस्थेतच नष्ट करतात. त्यामुळं हा मित्र कीटक अत्यंत आवश्यक आहे आणि तो जगात बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच देशामध्ये वापरला जातो. त्याचबरोबर बॅसिलस थुरिंजिएन्सिस हे जीवाणू टोमॅटोवरील फळे पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी वापरतात. मेटॅरिजियम ॲनिसोप्ली तसेच व्हर्टिसिलियम लेकॅनी या बुरशीचा वापर पानातील रस शोषणाऱ्या किडीसाठी चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी केल्यास आपल्याला किडीचा बंदोबस्त चांगल्या प्रकारे करता येतो. तसेच उन्हाळी भाजीपाल्यामध्ये पक्ष्यांना बसण्यासाठी शेतात जागोजागी काठ्यांचे मचान लावावेत किंवा ठेवावेत. त्यावर बसून पक्षी शेतातील अळ्याची टेहळणी करून त्या वेचून खातात. त्याचबरोबर कामगंध सापळे. कीटकांच्या शरीरात एक प्रकारचे रसायन असते. त्या रसायनाच्या वासाने नर अथवा मादी कीटक एकमेकांकडे आकर्षित होतात. अशी रसायने प्रयोगशाळेमध्ये तयार केली जातात आणि या रसायनांच्या सापळ्याचा उपयोग करून कीटक गोळा करता येतात आणि ते नष्ट केले जातात. तसेच शेतात किडीचे प्रमाण किती आहे हे या सापळ्याचा उपयोग करून आपल्याला आजमावता येते आणि नियंत्रणाचे उपाय करणे याद्वारे आपल्याला सहज सोपे जाते. हेक्टरी पाच ते दहा सापळे या उन्हाळी भाजीपाला पिकामध्ये लावावीत. त्याचबरोबर रासायनिक कीटक नियंत्रण यामध्ये उन्हाळी भाजीपाला पिकावरील काही किडींचे आर्थिक नुकसानीची पातळी शोधण्यात आली आहे. त्या पातळीपर्यंत किडींची संख्या किंवा टक्केवारी आल्यास कीटकनाशकाची फवारणी सुरू करावी आणि ती पातळी कायम राखावी, म्हणजे कीटकनाशकांच्या फवारण्या कमी लागून उत्पन्नही चांगले येते. उदाहरणतः भेंडीच्या पानावर तीन तुडतुडे दिसू लागताच तीस टक्के प्रवाही डायमिथोएट दहा मिलीलिटर दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. पुन्हा दुसऱ्या कीटकनाशकाची फवारणी ही दहा ते बारा दिवसांनी आवश्यकतेनुसार करावी. अशा रीतीने पिकाच्या कालावधीत तीन ते चार फवारण्या कराव्या लागतात. वांगी आणि भेंडी पिकातील फळे किडण्याचे प्रमाण पाच टक्केपेक्षा जास्त झाल्यास कीटकनाशकाचा वापर करावा. वनस्पतीजन्य कीटकनाशके यामध्ये निंबोळी अर्काचा वापर नागाळी, लाल कोळी, पांढरी माशी, शेंडे आणि फळे पोखरणाऱ्या अळीसाठी चांगल्या प्रकारे होतो. त्यासाठी चार टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावी. अशा प्रकारे एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीत विविध पद्धतींचा योग्य प्रकारे वापर केला तर सुरुवातीपासून किडींच्या संख्येवर नियंत्रण ठेवता येते. तसेच रासायनिक कीटकनाशकामुळे होणारे दुष्परिणाम ही टाळता येतील. म्हणून एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा प्रसार मोठ्या प्रमाणात होणे ही काळाची गरज आहे. तेव्हा काळजी घ्यायचे मुद्दे म्हणजे पिकानिहाय या संबंधित किडीच्या लेबल क्लेम प्रमाणे वापरावी, कीटकनाशक बॅन केलेले नसावे आणि मधमाशांना हानिकारक कीटकनाशके वापरणे टाळावे. तसेच पीक फुलोरा अवस्थेत असताना कीटकनाशकाचा समंजसपणे वापर करावा. अशा पद्धतीने आपल्याला उन्हाळी हंगामातील भाजीपाल्याचे किडींपासून संरक्षण सहज करता येते.
शेतकरी बंधूंनो, उन्हाळी भाजीपाला पिकांचे एकात्मिक कीड व्यवस्थापन याविषयी डॉक्टर बाबासाहेब बडे, प्राध्यापक, कीटकशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय पुणे यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकली. आता ऐकूया एप्रिल महिन्यात करायची शेतीची कामं याविषयीची संकलित माहिती. वाचक स्वर आहे सोनाली गोगले यांचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, एप्रिल महिन्यामध्ये शेतामध्ये करावयाच्या कामांविषयीची माहिती घेऊया. सुरुवातीला ऊस पिकाविषयी माहिती घेऊया. सुरू ऊसासाठी रासायनिक खताचा तिसरा हप्ता हेक्टरी पंचवीस किलो नत्र देऊन बाळ बांधणी करावी. ऊस पिकाला दहा ते बारा दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. शक्य असल्यास ऊसामध्ये पाचटाचं आच्छादन करावं. पाणी कमी असल्यास ऊसाला एक सरी आड पाणी द्यावं. सुरू ऊसासाठी एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात संजीवकांच्या तिसऱ्या फवारणीसाठी हेक्टरी तीनशे पन्नास लिटर पाणी लागेल. त्याकरिता जीए तीन जिब्रेलिक ॲसिड चौदा ग्रॅम, सहा बीए म्हणजे सहा बेन्झिल ॲडेनाईन चौदा ग्रॅम, पस्तीसशे ग्रॅम एकोणीस एकोणीस एकोणीस, आठशे पंच्याहत्तर ग्रॅम चिलेटेड सूक्ष्मनद्रव्य आणि सतराशे पन्नास ग्रॅम सिलिकॉन हे एकत्रित करून ऊसाच्या पानावर फवारणी करावी. ऊसासाठी ठिबक सिंचनाचा वापर करावा. ठिबक सिंचनाची सोय असल्यास पाच ते नऊ आठवड्यांपर्यंत ऊसाच्या वाढीच्या अवस्थेनुसार प्रति हेक्टरी सत्तर किलो नत्र, बत्तीस किलो स्फुरद आणि चौदा किलो पालाश, तर दहा ते बारा आठवड्यांपर्यंत प्रति हेक्टरी शंभर किलो नत्र, एक्कावन्न किलो स्फुरद आणि बत्तीस किलो पालाश प्रति हेक्टरी सात दिवसाच्या अंतरानं समान हप्त्यात विभागून ठिबक सिंचन प्रणालीमधून द्यावीत. ऊस पिकासाठी जास्तीत जास्त क्षेत्रावर शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन पाणी व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करावा. ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता कमी आहे अशा ठिकाणी यापुढे पाणी देताना एक आड सरीतून पाणी द्यावं. आता ऐकूया बागायती कापूस या पिकाविषयी माहिती. कापूस लागवडीसाठी मध्यम ते भारी, नव्वद सेंटीमीटरपेक्षा जास्त खोली असणारी आणि चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. जमिनीचा सामू सहा ते साडेआठ पर्यंत असावा. जमिनीची खोल नांगरट करून जमीन उन्हाळ्यात चांगली तापू द्यावी.
गहू पिकाचं धान्य कडक उन्हात वाळवून साठवणूक करावी. साठवणुकीच्या वेळी त्यामध्ये औषध वापरावं. खरीप नाचणीची लागवड करावी. शेतीची नांगरट करणं, कुळवणी करणं आणि शेतातील धसकटक वेचणं ही कामं या काळात करावी. फळबागांचं व्यवस्थापन एप्रिल महिन्यामध्ये कसं करावं याविषयी माहिती घेऊया. डाळिंब बागेमध्ये पाणी व्यवस्थापनाकडे लक्ष द्यावं. फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावी. तेल्या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी हंगामी प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात. सीताफळ बागेमध्ये बहार धरलेल्या झाडासाठी पाणी व्यवस्थापन करावं. पिठ्या टेकून या किडीचं सर्वेक्षण करून कीड व्यवस्थापन करावं. कागदी लिंबू बागेमध्ये उन्हाळ्यात आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं. रोगट, कीडग्रस्त आणि वाळलेल्या फांद्यांची छाटणी करावी. पेरू बागेमध्ये फळमाशीचे कोश नष्ट करण्यासाठी झाडाभोवती कुदळणी किंवा नांगरणी करावी. द्राक्ष बागेमध्ये एप्रिल महिन्यात खरड छाटणी करावी आणि वलांडे एक टक्का बोर्डो मिश्रणानं धुवून घ्यावेत. एप्रिल महिन्यामध्ये भाजीपाला व्यवस्थापन कसं करावं याविषयीची माहिती घेऊया. रब्बी कांद्याचं पीक काढणी अवस्थेत असल्यास तीन आठवडे आधी पिकाचं पाणी तोडावं. त्याचप्रमाणे बुरशीनाशकाचा फवारा द्यावा. लसूण पीक काढणी अवस्थेत असल्यास तीन आठवडे आधी पाणी तोडावं आणि बुरशीनाशकाची फवारणी करावी. कांदा पिकाची काढणी करून कांदा तीन ते पाच दिवस शेतामध्ये सुकवावा. कांद्याची पात कापतेवेळी अडीच ते तीन सेंटीमीटर पात ठेवून कापावी. पात कापलेला कांदा पंधरा ते वीस दिवस सावलीमध्ये सुकवावा आणि प्रतवारी करून मध्यम आकाराचा कांदा चाळीमध्ये साठवावा. लसूण पिकाची काढणी करून पातीसह गड्ड्या बांधून हवेशीर जागेमध्ये त्याची साठवण करावी. टोमॅटो पिकाची काढणी तीन ते चार दिवसांनी करावी. उन्हाळी भेंडी पिकाची तोडणी एक दिवस आधी करावी. गवार पिकाची काढणी करून घ्यावी. वेलवर्गीय भाजीपाल्याची काढणी वेळेवर करावी. कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव आढळून आल्यास तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार नियंत्रणाचे उपाय करावेत. उन्हाळी टोमॅटो पिकाला आधार द्यावा, त्यासाठी ताटी पद्धतीचा वापर करावा. टोमॅटो पीक फुलोरा अवस्थेत असल्यास आणि तापमान पस्तीस अंश सेंटीग्रेडच्या वर असल्यास फुलगळ आणि कमी प्रमाणात फळधारणा होते, त्यासाठी वेळीच उपाययोजना करावी. फुलगळ कमी करण्यासाठी आणि फळधारणेचं प्रमाण वाढवण्यासाठी एन ए ए या संजीवकाची आणि बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी करावी. तसंच टोमॅटोच्या शेताच्या चारही बाजूस आणि चार ओळीनंतर मक्याच्या दोन ओळी लावाव्यात. मिरची आणि वांगी पिकास खुरपणी करून नत्र खताचा हप्ता द्यावा. शेतकरी बंधूंनो, एप्रिल महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे माती परीक्षण करून घेणं आवश्यक आहे. तर शेतकरी बंधू भगिनींनो, ही संकलित माहिती होती एप्रिल महिन्यामध्ये करावयाच्या शेतातील कामांची. वाचक स्वर होता सोनाली गोगले यांचा.
आठवणीतलं गाव. हम्म. गाव म्हणजे हिरवीगार शेत.